आज सकाळ सकाळ नाही, दुपारच्या वारी गेलतो माशाला. यो इकडं मोडतोय, मोड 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 मोड. मी इकडे पिस्तूल उडीत होतो. यो बघा, तीस रुपये गॉगल घेतले बघा. शिंगोले इकडे बॅटी घेतोय, यो डोरेमॉन घेतोय, योच एक डोरेमॉन आहे. इकडे स्टंप ठोकवतो, तो एक पडला. ही बघा आठ बोलते, काय बोलायचा. इकडे बाकेटॉनची रिक्षा कशी काय आली? हे फॅन भेटलं दामत आलं दहा तर पाचशे दोन भेटलं, सोडला सुट्टी वाटतं सगळं. इकडं आलं गोलू बघा, गोलू नुसता हसतोय. आल्यापासून यांनी एक किलो फुकाटच घाललं असतील. इकडं कोयत कुराटी ठेवल्यात, लगीन करायच्या वेळेत पोपट उडवतोय. इकडे घेत होतो तो बघा कामपूसला, तोच त्याच्यात तसंच हे खातत. इकडं पॉल पडला नाही, झोपटणी आहेत. खांडसवाला भेटलं इकडं. मी इकडं पाणी पित होतो. हे बघा वाढलेलं मास आहेत. इकडे गेलो, शंभर रुपयात कोंबडा होता, ती ग्लासा पाडायची होती. तीन बॉल भेटलं, त्या ग्लासानं हवा तरी लागून द्यायची. काय बोलायचं काय राहायचं. इकडं आपलं फॅन भेटलं, पुरब पण भेटला. पुरब नुसता असतोय. ह्यो पण इकडे भेटला फॅन, ह्यो पण इकडे भेटला. आजगर बघा कसा टांगला. इकडे बॅटी बघ होतो आम्ही. ह्यो कारखाना आहे, इथं बॅटी चोखल द्यात. इकडे गेलो, उकरुलचा रवी कोंडिलकर दिसला. ह्यो बघा मॅगी केस बघा कसं त्या मॅगी हरकत. दोघं बापले गाच खुश आहेत, कारण जेवण मानवायला लावलाय. यो बघा कसा नाचतो. इकडून आपलं फॅन भेटलं, हे फॅन बरंच येतो. चाललो आता घरी. हे बघा कसं घासारलंच बघा. या पण घेतला. यो तो मी नाही खाणार, तू माझी व्हिडिओ करतोय. इकडं लावलं मोमोज तालाला, मोमोज पण घेतलं. मी इकडं खायत होतो. यो बघा कसा खातोय आहे काय. चाललो आता घरी. इकडून एक फाट्या फाट्यानी प्लेअर आलाय बघा. विशाख तरी आज जोडलं पाहिजे त्याला, कसा लपतोय बघा, लपतोय पाठीमाग. इकडे भेटला अजय दादा. अजय दादा नाही, त्याचा भाव आहे, सेम सेम दिसत. इकडे पावभाजी घेतली. यो बघा कसा असतोय. मी इकडे खाईत होतो. चाललो आता घरी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. फुल व्हिडिओ युट्यूब चॅनलला आहे आपल्या. शिंगोल्याला घे, शिंगोल्याला घे. फॅन भेटला इकडं.
माशानं झालं होईल रात्री.
ही पॅन्ट रोहितच्या बाबाजी. हा. वास.